भक्तांनी कायम गजबजलेली शिर्डी आज दुहेरी हत्याकांडाने हादरली आहे. शिर्डीच्या साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांचा चाकू हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. शिर्डीत पहाटे तीन वेगवेगळ्या ठिकाणी हल्ल्याच्या घटना घडल्यात. यामध्ये दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी आहे. सुभाष साहेबराव घोडे आणि नितीन कृष्णा शेजूळ असं मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचं नाव आहे. तर कृष्णा देहरकर यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे तिघेही शिर्डी साई संस्थानमध्ये नोकरीला होते. मृत्युमुखी पडलेले सुभाष घोडे हे कर्डोबा नगरचे रहिवासी होते. नितीन शेजूळ हे साकुरी शिवचे रहिवासी आहेत, तर जखमी कृष्णा हे श्रीकृष्ण नगर येथील रहिवासी आहेत. पहाटेच्या वेळेस नोकरीवर येत असताना अज्ञातांकडून तिघांवर चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ हे जागीच ठार झाले. याही प्रकरणात पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. प्रकरण गंभीर असतानाही पोलिसांनी तत्परता दाखवली नसल्याचं स्थानिकांकडून सांगितलं जात आहे. तसंच मृतांच्या कुटुंबियांनी देखील पोलिसांवर आरोप केलेत. ही घटना घडताच पोलिसांना कळवण्यात आलं होतं. मात्र घटना घडून काही तास उलटून गेल्यानंतरही पोलिसांचा पत्ता नव्हता असं मृतांच्या कुटुंबियांनी म्हटलंय. देशभरातून भक्त शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात, पण आता या हत्याकांडामुळे शिर्डीतही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजप नेते आणि माजी खासदार सुजय विखे यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे. विखे यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे, तर मृतांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. यावेळी माध्यमांशी बोलताना विखेंनी शिर्डीतील वाढत्या गुन्हेगारीवर भाष्य केलंय. ते म्हणाले, अत्यंत दुर्दैवी घटना पहाटे 4 वाजता घडली. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आहे. 4-5च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता 6-7 वाजले. दोन मृतदेह वेगवेगळ्या स्पॉटवर आढळले आहेत. आता प्रवरा मेडिकलमध्ये एकावर उपचार सुरू आहेत. तो धोक्यातून बाहेर यावा ही अपेक्षा. मोफत अन्नछत्र आणि शिर्डी मोफत केल्यानेच गुन्हेगारी वाढत चालली आहे. आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो ते महाराष्ट्राला आता कळालं असेल. हे प्लान मर्डर वाटत नाहीत. नशेमध्ये होत असलेले रॅन्डम मर्डर आहेत. व्हाईटनरची नशा करणाऱ्या मुलांनी हा हल्ला केला असावा. वेगवेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याच्यावर हल्ला करून त्याच्याकडून पैसे काढण्याचा त्यांचा उद्देश असावा. यात जातीपातीचा विषय नाही, हे नशेखोरांचं कृत्य आहे, असं विखे म्हणाले.
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी 4 वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले.
खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि 4च्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता 6-7 वाजले, तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्या. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहित नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे दोन लोक CCTVवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा, ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रॅन्डम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता 3 वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
आम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे.
मात्र शिर्डी पोलीस, शिर्डी ग्रामस्थांची
पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ॲक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ॲक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य होतं.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला, साधारण माझ्या मते 5:30ला पहिलं निरोप आला. 5:30ला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी SPना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. 5:30ला आल्यापर्यंत, कारण की मी जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य 3:30ला झाले का 3ला झालं हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे CCTVच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, PI वरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला, सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
शिर्डी पोलीस झालंय का ही घटना?
CCTV मध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या CCTV मधून आता मला मोबाईलवर CCTV दाखवण्यात आला. ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं CCTV मध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी CCTV असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये CCTV लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केलं.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवणुकीची चितपूर पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस PI वर कारवाई होणार का?
पोलीस PI वर कारवाई होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी कुठं दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहात? कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत, रात्री 12 नंतरची शिर्डी म्हणजे एखाद्या मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही नाही, आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ऍक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, जेणे की या पद्धती पण याला सगळ्यांची जोड लागते. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, संस्थांना करावं लागेल, आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. या ठिकाणी या शिर्डीचं स्वरूप जे आहे ते गुन्हेगारी कडे वातावरण दिसतंय आणि पोलीस प्रशासन ते कमकुवत असल्याचं वाटतंय दादा या सगळ्यात?
यामध्ये दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे.
फार कमी आहे.
हे आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक VIP लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब त्या मागे लागणार आहोत.
सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. त्यामुळे हत्याकांडामागचं नेमकं कारण काय हे अजूनही स्पष्ट झालं नाहीये. त्यामुळे पोलीस तपासातून काय काय अपडेट समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तूर्तास इतकंच. याच प्रकरणातील आणखी अपडेट जाणून घेण्यासाठी my Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.